टिटवी येथील शेतकऱ्याचे शेती गेली धरणात, मात्र मोबदला नाही. संतप्त शेतकऱ्यांनी काम न होऊ देण्याचा दिला शासनाला इशारा. आज दिनांक 22 मार्च दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सोयगाव तालुक्यातील टिटवी पळसखेडा शिवारातील मोठ्या धरणाची क्षेत्राचे साठवण तलावाचे नव्याने काम सुरू आहे. या धरण क्षेत्रातील तलावामध्ये ज्या शेतकऱ्यांचे क्षेत्र अधिग्रहण झाले आहे, अशा आदिवासी शेतकऱ्यांची शेती साठवण तलावात मोजणी अधिकाऱ्यांनी चुकीची मोजणी करून गट क्रमांक 29मध्ये ज्या शेतकऱ्याचे नाव होते ते शेत धरण क्षेत्रात अधिग्रहण करण्यात आले आहे. त्या शेतकऱ्याचे नाव कमी करून त्याची मोजणी केली नाही, अशी माहिती तक्रारदार यांनी दिनांक 4/12/2024 रोजी उपविभागीय अधिकारी सिल्लोड यांना दिली होती. त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी सिल्लोड यांच्या अनुषंगाने उपअधिकारी सिल्लोड यांच्या आदेशाने भू अभिलेख कार्यालयाचे अधिकारी व वन विभागाचे सर्व कर्मचारी यांनी टिटवी येथील धरण क्षेत्रातील जमीन मोजण्यात आली होती. टिटवी पळसखेडा शिवारातील चालू असलेल्या साठवण तलावामध्ये अनेक शेतकऱ्यांची जमिनी असूनसुद्धा त्यांना सातबारा यातून कमी करण्यात आले आहे. त्या शेतीची खोटी मोजणी करून त्या आदिवासी शेतकऱ्यांना संबंधित कार्यालयातून शेती मोजणीमधून वगळण्यात आले आहे. तरी भूमी अभिलेख कार्यालयातील परत मोजणी आलेल्या या धरण क्षेत्रातील शेतकऱ्यांना काय न्याय मिळतो याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी अडचणीत येऊ नाही म्हणून फर्दापूर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, सावळदबारा बीट जमादार तडवी, पोलीस कर्मचारी नेवरे, महिला पोलीस कर्मचारी यांचा बंदोबस्त होता. वन विभागाचे अधिकारी व अजिंठा पनवर क्षेत्र दोडके, वनपाल खतीब सर, वन विभागाचे अधिकारी व सर्व संबंधित अधिकारी यावेळेस उपस्थित होते.